खेळ हा मानसिक आरोग्य आणि शरीराच्या शारीरिक तंदुरुस्तीसाठी आवश्यक असून मैदानी खेळ गरजेचे आहेत. विद्यार्थ्यांनी खेळांमध्ये सहभाग घेऊन विद्यार्थ्यांना विविध कौशल्ये, अनुभव आणि आत्मविश्वास प्राप्त होतो, जे त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी उपयुक्त ठरते, असे प्रतिपादन राज्याचे माजी मंत्री तथा परतूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांनी केले. गटशिक्षणाधिकारी कार्यालय मंठा, जिल्हा परिषद जालना आयोजित तालुकास्तरीय क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन मंठा येथे संपन्न झाले. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पंजाबराव बोराडे, विठ्ठल काळे, नायब तहसीलदार संजय शिंदे, गटविकास अधिकारी संतोष गगनबोणे, गटशिक्षणाधिकारी अशोक सोळंके, रामदास गडदे, विलास घोडके, राजेभाऊ खराबे, नारायण दवणे, वैभव नरवडे, कपिल तिवारी, मंठा तालुक्यातील सर्व विस्तार अधिकारी, विविध शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना आमदार लोणीकर म्हणाले, खेळ हे केवळ मनोरंजनाचे साधन नसून तुमचे करिअर घडवण्यासाठीही महत्त्वाचे आहे. या खेळामुळे खेळाडूला त्याच्या बुद्धीचा चांगला उपयोग कसा करायचा हे शिकण्यास मदत होते. संघकार्य, समन्वय, आत्मविश्वास, नियोजन शिकवते आणि शरीर तंदुरुस्त आणि सक्रिय ठेवण्यास मदत करते. क्रीडा उपक्रमात भाग घेणाऱ्या व्यक्तीचा शारीरिक आणि मानसिक विकास खूप चांगला होतो. यावेळी खेळाडू, विद्यार्थी, शिक्षक व पालकांची उपस्थिती होती.
घेऊ शकलो नाही. विद्यार्थ्यावर प्रेम करणारे, विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, मार्केट कमिटी सदस्य, सर्व मान्यवर पदाधिकारी यांच्या वतीनं तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.